नमस्कार, शुभ दुपार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कविसंमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल मी श्री साई प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजयभाई चौधरी यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये त्यांनी मला सहभागी करून घेतले. या कवी संमेलनामध्ये मी माझी स्वरचित काव्यरचना माणूसकी महालात आपल्यासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक माणूसकी महालात. देती आपली माणसे जीवनात खरी साथ, देती आपली माणसे जीवनात खरी साथ, सुखदुःख प्रसंगात हवा बळकट हात, सुखदुःख प्रसंगात हवा बळकट हात. खडतर वाटेवर सल्ला मोलाचा देतात, खडतर वाटेवर सल्ला मोलाचा देतात, क्रूर निष्ठुर प्रसंगी पाठी उभी राहतात, क्रूर निष्ठुर प्रसंगी पाठी उभी राहतात. अनमोल विचारांनी नाती अबोल जपावी, अनमोल विचारांनी नाती अबोल जपावी, गोड प्रांजळ शब्दांनी खोल जखम भरावी, गोड प्रांजळ शब्दांनी खोल जखम भरावी. आयुष्याच्या मैफलीत जपू माणुसकी धागा, आयुष्याच्या मैफलीत जपू माणुसकी धागा, छोट्या मोठ्या संकटात करू नका कधी त्रागा, छोट्या मोठ्या संकटात करू नका कधी त्रागा. रक्ताचे नाही हो नाते तरी लाख किमतीचे, रक्ताचे नाही हो नाते तरी लाख किमतीचे, भावनांच्या जगतात वाटे मजला भक्तीचे, भावनांच्या जगतात मजला वाटते भक्तीचे. मतलबी मुखोटे दाही दिशा भटकती, मतलबी मुखोटे दाही दिशा भटकती, संधी साधू चेहऱ्याने एकमेका लुबाडती, संधी साधू चेहऱ्याने एकमेका लुबाडती. हिऱ्यासम मौल्यवान जपावी माणसं गोड, हिऱ्यासम मौल्यवान जपावी माणसं गोड, माणुसकी महलात नसे त्यांना कधी तोड, माणुसकी महलात कधी नसे त्यांना तोड, माणुसकी महलात नसे त्याला कधी तोड, नसे त्याला कधी तोड, नसे त्याला कधी तोड. धन्यवाद. जर सर्वांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपण प्रत्येकाने लाईक व शेअर आणि त्यावर आपल्याला आवडते अशी कमेंट जरूर करावी. धन्यवाद. सर्वांनी आपली काळजी घ्या.